निकेतन संस्था राजूर, जी संस्था माननीय रावी पाटणकर साहेब, सावित्रीबाई मदन आणि बापूसाहेब शेंडे यांनी 1956 साली सर्वोदयाच्या माध्यमातून सर्वोदयाच्या विचारसरणीवर ही संस्था त्यांनी स्थापन केली आणि शैक्षणिक कार्याला सुरुवात ही 1958पासून राजूर येथे सर्वोदय विद्या मंदिरच्या माध्यमातून शैक्षणिक कार्याला सुरुवात केली. आज परिसरामध्ये या सत्यनिकेतनचे विविध उपक्रम राबवले जातात. वेगवेगळ्या ठिकाणी माध्यमिक विद्यालय, आश्रमशाळा, ज्युनियर कॉलेज आणि ॲडव्होकेट MN Deshmukh महाविद्यालय असा हा शैक्षणिक प्रवास या संस्थेचा चाललेला आहे. ॲडव्होकेट मनोहरराव देशमुख यांचं पदार्पण या संस्थेमध्ये रावी पाटणकर, सावित्रीबाई मदन आणि बापूसाहेब शेंडे जेव्हा हे वृद्धापकाळाकडे गेले तेव्हा संस्थेच्या पुढे मोठा प्रश्न निर्माण झाला होता की ही संस्था आपण नेमकी कोणाच्या ताब्यात द्यावी. त्यावेळेस रावी पाटणकरांनी ॲडव्होकेट MN Deshmukh यांच्याशी संपर्क साधून एक राजकारणविरहित माणूस, समाजाशी बांधिलकी असलेला माणूस, अशा माणसाशी संपर्क साधून जे महाविद्यालयाला परवानगी मिळालेली होती त्या महाविद्यालयाचा विकास करण्यासाठी, त्याची मुहूर्तमेढ रोवण्यासाठी संपर्क साधला आणि ॲडव्होकेट MN Deshmukh साहेबांनी या महाविद्यालयाला भरघोस अशा प्रकारचा निधी दिला आणि त्या निधीच्या माध्यमातून एक नंदनवन, कॉलेजमध्ये नंदनवन त्यांनी निर्माण केलं. परिणिती त्याची अशी झाली गेली की संस्थेला आणि महाविद्यालयाला विविध प्रकारचे पुरस्कार राज्य शासनामार्फत, पुणे विद्यापीठामार्फत मिळालेले आहेत. ॲडव्होकेट MN Deshmukh यांचं कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्व हे सत्यनिकेतन परिवाराला अतिशय भावतं, म्हणून त्यांच्या प्रेमापोटी महाविद्यालयामध्ये आमचे जे प्राध्यापक आहेत, प्राध्यापक DK Gandhare यांनी त्यांच्या जीवनकार्याचा व कर्तृत्वाचा वेध घेणाऱ्या कृतार्थ ह्या ग्रंथाचा ग्रंथ त्यांनी तो त्या ठिकाणी निर्माण केला आणि त्याचा प्रकाशन समारंभ जो आहे तो प्रकाशन समारंभ माननीय कार्यसम्राट डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, त्याचप्रमाणे मुंबईस्थित शिक्षणतज्ज्ञ व उद्योजक महेश राघू शेट्टी साहेब आणि माननीय डॉक्टर श्रेणिक कोटेजा, शिक्षणतज्ज्ञ व उद्योजक, मुंबई यांच्या हस्ते त्या कृतार्थ ग्रंथाचा प्रकाशन समारंभ आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ सनदी लेखापाल व सामाजिक कार्यकर्ते माननीय SZ Deshmukh sir यांच्या अध्यक्षतेखाली तो दिनांक शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता ॲडव्होकेट मनोहरराव नानासाहेब देशमुख कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये तो होत आहे. आपणा सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे की आपण या कार्यक्रमासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे.